अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
तलवारी आम्ही सोडल्याचा शिक्षणाची कासधरली परत आमच्या मराठा बांधवांना तलवारी घ्यायला भाग पाडू नका. सरकारला विनंती, प्रशासनाला विनंती की आजच्या दिवसात जर निर्णय झाला नाही तर मला वाटतं शिवजन्मभूमीपासूनच असं आंदोलन तयार होईल, तर त्याची धग मुख्यमंत्र्यांना सुद्धा राहायला लागल्याशिवाय राहणार नाही. 19 तारखेला मुख्यमंत्री काय साधा मंत्री कलेक्टर कसा येतो हे आम्ही बघतो आता इथून पुढे. आजपर्यंत अनेक मोर्चे काढले, शांततेच्या मार्गाने काढले, पण गनिमी कावा काय असतो तो मला वाटतं आता दाखवायची वेळ आली. आज आम्ही ठराविक संख्येने मूठभर असू, परंतु मूठभर मावळेच हे काय करू शकतात हा इतिहास अख्ख्या उभ्या महाराष्ट्राने नाही, उभ्या देशाने पाहिलाय आणि त्याची पुनरावृत्ती करायची आजची आपल्याला गरज आहे. म्हणून फक्त बघू नका, बघणाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, हे मध्ये सामील व्हायला लागेल. एक मराठा लाख मराठा असतो हे आता सिद्ध करायची वेळ आली. आता घोषणा देऊन काय होणार नाही आपलं, नुसतं घोषणा देत बसतो हे सरकार आपल्याला देणार नाही. आपण पाहिलंय एक कोटीभर लोक घेऊन गेलो तर आधीच अडवलं यांनी, बरोबर ना? खोटी आश्वासने दिली. माणूस साधा आहे आमचा, पण ती साधेपणा ही त्याची ताकद आहे आणि म्हणून सगळी एवढी लोक गोळा झाली. आणि या साधेपणाचा फायदा जर सरकार घेणार असेल तर सरकार 19ला इथं येतच कसं याची नक्की आम्ही तजवीज करून ठेवणार. पण सरकारचा एकही मंत्री, एकही कलेक्टर, एकही तहसीलदार या अख्ख्या उभ्या महाराष्ट्रात कसा फिरतो हे मात्र आता दाखवायची वेळ आहे. सरकारला आजच्या दिवसाची विनंती हीच का आजच्या दिवसात तुम्हाला काय तोडगा काढायचा तो काढा, उद्यापासून जे घडेल त्याला मात्र सरकार जबाबदार असेल. एवढं बोलतो. आमच्या राजा भाऊच्या तब्येतीला जर काही झालं तर अख्खा narayangaon नाही, अख्खा junnar तालुका पेटवल्याशिवाय राहणार नाही, हीच सुद्धा विनंती थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. narayangaon या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय.
भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या narayangaonमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.